Kon hoil budhimani भाग 3 प्रश्नोत्तरे. प्रश्न क्रमांक 1, इंग्रजी भाषेमध्ये एकूण टिंबटिंब मुळाक्षरे आहेत. पर्याय क्रमांक 1 25, 2 33, 3 100, 4 26. उत्तर आहे 4 26. प्रश्न क्रमांक 2, इंग्रजी भाषेमध्ये टिंबटिंब वॉवेल्स आहेत. पर्याय क्रमांक 1 8, 2 5, 3 10, 4 26. उत्तर आहे 2 5. प्रश्न क्रमांक 3, इंग्रजीमध्ये पार्ट्स ऑफ स्पीच शब्दांच्या जाती किती आहेत? पर्याय क्रमांक 1 9, 2 7, 3 8, 4 10. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 8. प्रश्न क्रमांक 4, इंग्रजी मुळाक्षरामध्ये कॉन्सोनंट्स किती आहेत? पर्याय क्रमांक 1 5, 2 26, 3 21, 4 12. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 21. प्रश्न 5, पुढील योग्य पर्याय निवडा. पुढीलपैकी योग्य पर्याय निवडा. याच्यामध्ये 4 पर्याय आहेत आणि योग्य स्पेलिंग निवडायची आहे. पर्याय क्रमांक 4 20. प्रश्न क्रमांक 6, ब्रेकफास्ट या इंग्रजी शब्दाला मराठीमध्ये काय म्हणतात? पर्याय क्रमांक 1 सिंह, 2 जलद दाबा, 3 न्याहारी, 4 ब्रेक लावा. योग्य उत्तर आहे 3 न्याहारी. प्रश्न क्रमांक 7, 14 अंकाचा योग्य रोमन अंक ओळखा. पर्याय क्रमांक 1 दिला आहे, 2 दिला आहे, 3 दिला आहे आणि पर्याय क्रमांक 4 दिला आहे. यातील योग्य पर्याय क्रमांक ओळखा.
कमेंटमध्ये याचं उत्तर लिहा. तर योग्य उत्तर आहे 4, XIV. प्रश्न क्रमांक 8, इंग्रजी यमक न जुळणारा शब्द ओळखा. पर्याय क्रमांक खाली दिलेले आहेत, त्यापैकी योग्य पर्याय निवडा आणि उत्तर कमेंटमध्ये लिहा. पर्याय क्रमांक 3, RUN run. प्रश्न क्रमांक 9, IAS चे संक्षिप्त रूप काय आहे? Indian of Arts of School, Indian Admit Service, Indian America System, Indian Administrative Service. याचं योग्य उत्तर आहे 4. प्रश्न क्रमांक 10, WHO हू या शब्दाचा अर्थ काय आहे? कोणाला, कोण, काय, कोठे? याचं योग्य उत्तर कमेंटमध्ये लिहा. याचं योग्य उत्तर आहे 2, कोण. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पुढील व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.